नमस्कार, शासन gr YouTube चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी मिळणार एक वर्षाची थकबाकी, वेतनात मोठी वाढ. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक एकतीस जुलै पंचवीस रोजी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. प्रस्तावना. राज्यातील खाजगी संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक एक चोवीसपासून लागू करण्यास शासन निर्णय दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आला आहे. सदर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करताना कोणती वेतन श्रेणी देण्यात यावी याबाबत विचारणा क्षेत्रीय स्तरावरून करण्यात येत होती. त्यानुसार याबाबत सूचना देण्याची बाब शासन स्तरावर विचाराधीन होती. शासन निर्णय. राज्यातील खाजगी संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक एक चोवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. राज्यातील खाजगी संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या शासन निर्णयाला जोडलेल्या परिशिष्ट अप्रमाणे वेतन श्रेणी देय राहतील. सदर शासन निर्णय वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक सत्तावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस सेवा तीन दिनांक तेवीस एक पंचवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. धन्यवाद.